नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. भाजपाचे संघटन महामंत्री यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली पक्ष संघटनात्मक धुळ्यात आढावा बैठक. भारतीय जनता पक्षात नवीन जुने असा काही विषय नाही. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उमेदवारी देताना जो निवडून येईल त्याची क्षमता, जनमताचा आधारे कोर कमिटी तसेच पक्षाचे वरिष्ठ नेते निर्णय घेत उमेदवारांची निवड करणार आहेत. नवे आणि जुने यांची सांगड घालून पार्टी चालते. त्यामुळे पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे संघटन मजबूत करून केंद्र व राज्य सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचविण्याचे काम करावे, अशी भूमिका भाजपाचे संघटन महामंत्री विजय चौधरी यांनी मांडली. दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या वतीने जिल्हा संघटनात्मक बैठक आज बापूसाहेब शिवाजीराव रायमल देवरे इंजिनिअरिंग कॉलेज, देवपूर, धुळे येथे घेण्यात आली. यावेळी पक्षाच्या संघटनात्मक कार्याचा आढावा घेत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. आढावा बैठकीस भाजपाचे प्रदेश महामंत्री विजयभाऊ चौधरी यांच्यासह ग्रामीण जिल्हा अध्यक्ष बापू खलाने, महानगर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपडकर, सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, माजी अध्यक्ष बबन चौधरी, ओम खंडेलवाल, तुषार रंदे, धरतीताई देवरे, बाळासाहेब भदाने, अशोक सुडके, महादेव परदेशी, भाजपा युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष आकाश परदेशी यांच्यासह भाजपाचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने आजच्या या बैठकीसाठी उपस्थित होते.
माननीय कार्यकारी अध्यक्ष, माननीय अध्यक्ष यांचा उत्तर महाराष्ट्राचा संघटनात्मक प्रवास हा दोनदा झाला आणि त्यामध्ये काही करणीय बिंदूंवर त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं होतं आणि आपल्याकडनं अपेक्षा देखील व्यक्त केल्या होत्या. आणि त्याच अनुषंगानं प्रामुख्यानं मंडल रचनेमध्ये मंडल अध्यक्ष नवीन झाले, जिल्हाध्यक्ष देखील सत्तर टक्के नवीन झालेत, काही तीस टक्के जुने झाले राहिले. आणि म्हणून पक्षाची नेहमीची आपली कार्यपद्धती आहे की जिल्हाध्यक्षाची निवड घोषित झाल्यानंतर त्याची कार्यसमिती होते, मंडल अध्यक्ष घोषित झाल्यानंतर त्याची कार्यसमिती, आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाचा केंद्रबिंदू जो आपला आहे तो म्हणजे बूथ. आणि बूथची आपली बाराची समिती असेल, ती बूथला एक शक्ती केंद्र प्रमुख जोडणं असेल, असे अनेक विषय असतात. आणि या अनुषंगानं आज केवळ मी आढावा बैठक घेण्यासाठी, बाकीचं मी काही मुद्दे आहेत ते नंतर आपल्याला मांडतोच.